जय खानदेश मंडळी, मी आहे तुमची सोनल अहिराव आणि आज आपण आंब्याचा रस बनवणार आहोत. आंब्याचा सीझन आल्यावर आंब्याचा रस तर बनलाच पाहिजे. तर मोठ्यांपासून तर लहानांना सगळ्यांना आंब्याचा रस सगळ्यांनाच आवडतो. तर असंच आपण आंब्याचा रस बनवणार आहोत. आंब्याचा रस करताना ही तक्रार असते की आंब्याचा रस केल्यानंतर तो काळा पडतो. तर तो काळा पडू नये त्यासाठी कसा तो आंब्याचा रस करावा ती रेसिपी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर मी इथे साधारणतः 1.5 किलो आंबे घेतलेले आहेत. सर्वात आधी हे आंबे जे आहेत ते आपण पाण्यात भिजवून ठेवणार आहोत. मी बाउलमध्ये आधीच पाणी घेतलेलं आहे आणि हे बाउलमध्ये मी आंबे 20 मिनिटासाठी ठेवून देणार आहे. 20 मिनिटं झालेली आहेत आणि हे आंबे जे आहेत ते आपल्याला स्वच्छ असे मस्त धुवून घ्यायचे आहेत. आंबे जे आहेत ते स्वच्छ आपले धुवून झालेले आहेत. त्याला आता आपण स्वच्छ कपड्याने पुसून घेणार आहोत. आता ह्या आंब्याला आपण सगळ्या साईड चारी बाजूने असं छान चेपून घेणार आहोत. तुम्ही मिक्सरमधून पण काढू शकतात, पण आम्हाला मिक्सरमधला आवडत नाही. असाच हाताने बनवलेला जो असतो म्हणजे जाडसर तोच आम्हाला आवडतो. तर ह्या आंब्याला छान चेपून घ्यायचं आहे, सगळ्या बाजूने चारी बाजूने चेपून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून याच्यातला जो गर असतो किंवा रस असतो तो सगळा साईडला होतो आणि कोई पण एकदम वेगळी पडते. आता हे बघा, मस्त असं छान तो नरम केला गेलेला आहे, चेपून झालेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला हे सगळे जे आंबे आहेत ते छान चेपून घ्यायचे आहेत. आता सगळे आंबे आपले चोळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता की किती छान असं चेपून घेतलेले आहेत. आता चेपल्यानंतर आपल्याला हा पुढचं जे डेट असतं ते असं काढून घ्यायचं आहे की आपल्याला काचेच्या भांड्यामध्येच आपल्याला आंब्याचा रस बनवायचा आहे. काचेच्या भांड्यात जर आंब्याचा रस बनवला तर आंब्याचा रस जो आहे तो काळा होत नाही. आणि आता हे जे आंबे आहेत ते आपण याच्यामध्ये रस काढून घेणार आहोत. असं छान आंब्याचा रस काढून घेणार आहोत. आता हे बघा, सगळे आंबे जे आहेत ते मी याच्यात चोळून घेतलेले आहेत आणि ही कोई जी आहे तिला पण हाताने छान असं प्रेस करून करून आजूबाजूचा जेवढा रस असेल तेवढा सगळा पूर्णपणे काढून घ्यायचा आहे.
आता हा आंब्याचा रस पूर्णपणे मी तयार करून घेतलेला आहे. अशी पद्धत असते की आंब्याचा रस करताना पाणी पण वापरतात किंवा दूध पण वापरतात, पण मी दूध आणि पाणी हे दोघंही काहीही वापरू शकत नाही. तुम्ही जर वापरत असाल तर तुम्ही वापरू शकतात. आणि आता आंबा कितपत गोड आहे आणि कितपत खट्टा आहे त्या हिशोबाने इथे आपल्याला साखर टाकायची आहे. मी साखर टाकून घेतलेली आहे अर्धी वाटीभर. तर म्हणजे पिठी साखर असेल तर पिठी साखरचा पण उपयोग करू शकतात आणि अख्खी साखर पण टाकली तरी काहीच हरकत नाही आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण यामध्ये ही जी कोय आहे, सगळ्यात शेवटी आपण ह्यामध्ये ही जी कोय आहे ती कोय जी आहे ना ती आपल्याला रसमध्ये टाकून घ्यायची आहे. रसमध्ये टाकल्यानंतर हा जो रस आहे ना तो काही वेळासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे थंड होण्यासाठी. तर काचेच्या भांड्यात केल्यामुळे हे रस काळा पडत नाही आणि कोय टाकल्यामुळे पण दीर्घकाळपर्यंत आंब्याचा रस जो आहे तो फ्रेश राहतो, त्याचा कलर चेंज होत नाही. जर तुम्हाला हा आंब्याचा रस दुसऱ्या दिवशी जर खायचा असेल, जर शिल्लक राहिला आणि दुसऱ्या दिवशी खायचा असेल तर तुम्ही काय करू शकतात, या आंब्याच्या रसाला आपण फ्रीझरमध्ये एअर टाईट कंटेनरमध्ये ठेवून द्या. फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे, साध्या फ्रीजमध्ये नाही, फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. तिथं ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्हाला खायचं आहे ते 1 तासा अगोदर आपल्याला बाहेर काढून ठेवायचं आहे, जेणेकरून तो रूम टेम्परेचरवरती येणार आणि तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही आंब्याचा रस जो आहे तो बनवू शकता, जो कधीही काळा पडणार नाही.